रुपये, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, चार हजार रुपये राहणार.
सत्तावीस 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 रुपये या ठिकाणी. सातशे.
चला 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 सरकार.
तीन हजार सातशे, तीन हजार सातशे, तीन हजार सातशे, सदोतीस, सदोतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, साडे पस्तीस, पस्तीस, साडे छत्तीस, सदोतीस, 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 तीन हजार सातशे पाच, सेहेचाळीस, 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 साडे सेहेचाळीस, सत्तेचाळीस, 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 सत्तेचाळीस.
चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, सहा हजार शंभर रुपये, सहा हजार शंभर रुपये, सहा हजार शंभर पन्नास, सहा हजार एकशे पन्नास, जाने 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 बेचाळीस, बेचाळीसशे रुपये, साडे बेचाळीस, साडे बेचाळीस, साडे बेचाळीस, बेचाळीस, साडे बेचाळीस, साडे बेचाळीस.
सहा हजार एकशे पन्नास.
साडे पंचेचाळीस जाने, साडे पंचेचाळीसशे रुपये, साडे पंचेचाळीस जाने, साडे पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस जाने.
पंचेचाळीस रुपये किलो.
पंचेचाळीस, साडे पंचेचाळीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, साडे शेहेचाळीस, साडे
माल डॅमेज नहीं है. पत्ती सात रुपये, सात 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 नाही, नाही, सात हजार, सात हजार रुपये, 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 सात हजार,
पचास, एकावन्न, साडे एकावन्न, बावन्न, साडे बावन्न, साडे बावन्न
और बारी शेठ.
बावन्न, साडे बावन्न, साडे
माला शेठ. पन्नास, अरे बप्पर.
त्रेपन्न सौ रुपये, त्रेपन्न सौ रुपये यूज. हा, ये बोला.
बोला. हे तुमच्या जाऊ दे. ए भाई, ए दीपू बघ रे. शेठ, थोडं शेहेचाळीस.
बावन्न. पाच हजार दोनशे. पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस. पंचेचाळीस. मित्र हो, एटी नाईन मराठीमध्ये मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बंधूचं स्वागत करतो. मित्र हो, आज प्रचंड माल आला आहे. सर्वसाधारण अ, पाचशे गाड्या इतका माल या ठिकाणी आला असल्याचं मार्केट कमिटीकडून सांगण्यात आलं आहे. अ, आज गारवा कांद्याचा सर्वाधिक सात हजार रुपयेचा भाव या ठिकाणी गेला आहे. तर अ, लाल कांद्याचा निलाव हा कुठंतरी अ, सहा हजार ते साडेसहा हजारपर्यंत विकला गेला आहे. परंतु रोजच्यापेक्षा सरासरी पाचशे ते सातशे अ, रुपयाचा भाव या ठिकाणी कमी मिळत असल्याचं दिसत आहे. शेतकऱ्यांनी पावसाच्या भीतीनं व सुट्टी असल्यामुळे देखील वावरात माल किती दिवस ठेवायचा म्हणून चार पैसे कमी आले तर चालतील, परंतु संपूर्ण माल भिजल या उद्देशानं माल खरं सोलापूर मार्केटला आणला आहे. मात्र या ठिकाणी पाचशे ते सातशे रुपयाचं मार्केट त्यामुळे कमी निघालं आहे अ, असं या ठिकाणी निदर्शनाला आलं आहे. तर अ, आणखी आपण निलाव पाहूया. साडेपाच हजार.
तेहतीस रुपये क्या? साडे तेहतीसशे रुपये. हजार ग्यारह बारह.
सत्तावन्न रुपये, सत्तावन्न रुपये किलो.
तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये क्या? तीन हजार रुपये मला का?
तीन हजार, तीन हजार.
अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसशे रुपये, अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, हो साडे अठ्ठेचाळीस, साडे अठ्ठेचाळीस, एक साडे अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, एकोणपन्नास होणार रे, एकोणपन्नास, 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 पाच हजार रुपये यार मला का? पाच हजार रुपये, पाच हजार रुपये.
पंचेचाळीस रुपये किलो.
त्र्याऐंशी पाच साडे सेहेचाळीस साडे सेहेचाळीस साडे सेहेचाळीस साडे सेहेचाळीस जाने साडे सेहेचाळीस साडे सेहेचाळीस बोल बोल साडे सेहेचाळीस जाने.
मित्र हो, आज सर्वसाधारण पाचशे ते सातशे रुपयानं मार्केट कमी असल्याचं या ठिकाणी जाणवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता माल आणताना सोमवारी न आणता मंगळवारी आणला पाहिजे, कारण सुट्टी संपली की माल दुप्पट होतोय. त्यामुळं गडबड न करता थोडा कळ काढला पाहिजे, तरच बाजार थोडा जास्तीचा मिळतो आहे.
छप्पन, साडे छप्पन, सत्तावन्न, साडे सत्तावन्न, अठ्ठावन्न, साडे अठ्ठावन्न, एकोणसाठ, छे हजार, पचास, एकसष्ट, साडे एकसष्ट, साडे एकसष्ट, छे हजार एक सौ पचास, छे हजार एक सौ पचास, छे हजार एक सौ पचास, सहा हजार दोनशे रुपये, सहा हजार दोनशे रुपये, सहा हजार दोनशे रुपये.
सहा हजार दोनशे.
एकोणपचास, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पाच हजार रुपये, पस्तीस, साडे पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, छत्तीस, छत्तीस सौ रुपये, छत्तीस सौ रुपये.
हाँ ले गुरु, तैयार कर रहे बाबू. सत्तेचाळीस.
पाच हजार रुपये.
नहीं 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 नहीं, डैमेज डैमेज है.
फुल नहीं नहीं, पाच हजार रुपये जीके करो. ये बोलो, ये बोलो, ये बोलो, बोला. छप्पन सौ रुपये, छप्पन सौ रुपये, छप्पन सौ रुपये, साडे छप्पन सौ रुपये, सत्तावन सौ रुपये, सत्तावन सौ रुपये, सत्तावन सौ रुपये, सत्तावन सौ रुपये.
ना.
सत्तावन सौ रुपये, सत्तावन सौ रुपये, सत्तावन सौ रुपये.
तर अशा प्रकारे मित्र हो, Solapur kanda बाजारामध्ये आज अ, पाचशे ते अ, हजार रुपयेनं अ, या ठिकाणी मार्केट घसरलेलं आहे. पण काही निवडक कांद्याला साडेसहा, गारवा कांद्याला सात हजार असा अपवादात्मक अ, दर भेटलेला आहे. मात्र सरासरी मार्केट पाचशे ते एक हजार रुपयेनं उतरलं आहे. तर भेटूया आता पुढील एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.